आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज परभणी जिल्ह्यामध्ये तीव्र धरणे आंदोलनाचा कार्यक्रम चालू आहे. महाराष्ट्र शासनाला आमच्या अनेक मागण्या असल्या तरी त्या खोटं बोलून आमच्या त्या फसव्या मागण्या करायला. अंगणवाडी कार्यकर्तीला 5,000 रुपये आणि मदतनीसला 3,000 रुपये मानधन वाढ करण्याचं महाराष्ट्र शासनानं कबूल केलेलं असताना 2,000 रुपये ते प्रोत्साहन भत्त्यामध्ये टाकले आणि 3,000 रुपये मानधनात टाकले. मदतनीस 1,000 रुपये प्रोत्साहन भत्त्यात टाकले आणि 2,000 रुपये मानधनात टाकले. प्रोत्साहन भत्ता त्याचे 10 निकष आहेत, ते निकष पूर्ण होत नाहीत. कोपराला गूळ लावल्यानंतर जसं कोणी चाटा म्हणतंय का, अशा प्रकारे प्रोत्साहन भत्त्याचा महाराष्ट्र शासनानं कोपराला गूळ लावलेला आहे, याचा जाहीर निषेध म्हणून आणि हे 2,000 आणि मदतनीसचे 1,000 मानधनामध्ये तात्काळ वर्ग करावे म्हणून हा प्रोत्साहन भत्ता आहे. म्हणजे हे हा संप आणि आंदोलन कार्यक्रम या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्तीला 27,000 आणि मदतनीसला 18,000 याच्या पुढं मानधन दिलं पाहिजे. कायमस्वरूपी कर्मचारीचा दर्जा दिला पाहिजे, तिला पेन्शन दिली पाहिजे. आता ग्रॅच्युटी देण्याबद्दलचे 2 वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलेले असताना सुद्धा ते महाराष्ट्र सरकार GR काढण्यामध्ये टाळाटाळ करत आहे. तर ग्रॅच्युटीचा GR तात्काळ त्यांनी काढला पाहिजे. रिटायर झाल्यानंतर अंगणवाडी कार्यकर्तीला तिच्या पदरात काहीतरी पडलं पाहिजे. दर वर्षाला 4 ते 5 हजार अंगणवाडी कार्यकर्त्या या रिटायर होतात आणि याच्यामध्ये विधवा परित्यक्ता यांची संख्या जास्त आहे. रिटायर झाल्यानंतर त्यांना भीक मागायची वेळ येऊ लागलेली. अनेक वेळेस महाराष्ट्र शासनाच्या लक्षात आणून दिलं तरी हे मोहम्मद तुगलकी सरकार याच्यामध्ये सुधारणा लवकर करीत नाही आणि म्हणून या सगळ्या मागण्या लवकरच पूर्ण केल्या पाहिजेत, नाहीतर पूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रामध्ये या सरकार केवळ अंगणवाडी कर्मचारी यांच्यामुळं या शासन स्तरावर बसलेलं आहे, यांना खुर्ची मिळालेली आहे. लाडक्या बहिणीमुळं यांनी टोटल महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचा सगळा सर्वे केला. लाडक्या बहिणीमुळं हे सरकार खुर्चीवर बसलं. पण मुळामध्ये त्यावेळेला जे आश्वासन माझ्या सगळ्या अंगणवाडी कर्मचाऱ्या महाराष्ट्रातल्या दिलं होतं ते शासनानं पाळलेलं नाही. मुळामध्ये आता बघा, गेल्या डिसेंबर 2026 केंद्राचं मानधन महाराष्ट्रामध्ये एकाही कार्यकर्तीचं झालेलं नाही. हे शासन विसरून चाललंय. मुळामध्ये या शासनाला धडा शिकवण्यासाठी आम्ही आता उग्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये पुनश्च आम्ही आता उग्र आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आजच्या रूपात, या आंदोलनाच्या रूपात आम्ही आज दिलेला आहे.